चूक झाली, ते माफी मागायला स्वतःहून मगाशी बाहेर आलेले होते. आता सुद्धा ते माफी मागतायत. त्यांनी रीतसर मगाशी माफी मागितली, परंतु परत तुम्ही आरडाओरड केले आणि मग काय होणार? तुमचे दोन्ही माफी मागायचा तुमचा जो काही हट्ट आहे किंवा त्यांचं जे म्हणणं आहे ते आपण पूर्ण केलेलं आहे. गुन्हा दाखल होतोय, मग आरडाओरडा करण्यासाठी इथं गर्दी जमवून सगळ्यांना त्रास देण्यामध्ये काय मतलब आहे? दापोलीमधलं वातावरण अजून सुद्धा दापोलीचा रेकॉर्ड नाही. काल एवढी मोठी मिरवणूक काढली, आजपर्यंतची सगळ्यात मोठी मिरवणूक होती अशी मी काही गावकऱ्यांकडून चर्चा काढली. कुठं गालबोट लागलं नाही. त्याचं श्रेय आमचं जरी 4 आणे असलं तरी 12 आणे श्रेय तुमचं आहे. तुम्ही संयम ठेवला, तुम्ही कुठल्याही याच्यामध्ये गेले नाही. आपली विविध जाती धर्माच्या लोकांच्या प्रार्थना मंदिरावरून आपली मिरवणूक केली, पण एक घटना घडली नाही. एवढा समजूतदारपणा दाखवला तर हा पेशन्सचा गोष्ट आहे. तुम्हाला पेशन्स ठेवावे लागतील. रीतसर कारवाई होईल. आता मी तिथं देतो, माफी मागतोय. तिथून माफी मागितल्यानंतर जाताना कृपया कुठल्याही मुलाला, लहान मुलाला दुखापत होणार नाही, कुठल्या बाईला त्रास होणार नाही, एखाद्या वास्तूची तोडफोड होणार नाही. ही आमची नाही, तुमची पण जबाबदारी आहे नागरिक म्हणून. तुम्ही पण साध्या गणवेशातील पोलीसच आहेत. त्याच्यामुळे तुमची शांत, आता जसं शांतपणे तुम्ही माझं ऐकलं तशीच माझी विनंती आहे, त्यांची पण माफी शांतपणे ऐकून घ्यायचं. तुमचे जे इथले पदाधिकारी, इथले जे प्रतिष्ठित आहे, ज्यांना तुम्ही मानता, रिस्पेक्ट देता, त्यांनी तुम्हाला आवाहन केलं की त्यांनी माफी मागितल्यानंतर आपण शांतपणे कृपया करून जायचं आहे. माहोल आपल्याला शांत ठेवायचा.
माझ्याने चुकी झाली, मी माफी मागतो. याच्यानंतर असा कधीच नाही होणार. जय श्रीराम.
अगोदर गोष्ट नको आहे. जरा शांत राहता, माफी.
माझ्याने चुकी झाली, मी माफी मागतो. याच्यानंतर असा कधीच नाही होणार. जय श्रीराम.